कुटुंबियामध्ये मिलोमिलन होत आहे का?
आता नेहमी आम्ही तुम्हाला सांगत आलोय की राजकारण नेहमी वेगळं आम्ही ठेवलंय आणि आमचे जे कौटुंबिक संबंध आहेत ते नेहमी वेगळे राहिले. काल किंवा परवा दादांनी पण बहुतेक पुण्यात साहेबांची आणि दादांची मीटिंग झाल्यानंतर त्यांनी एक प्रेस घेतलेली, तिथं पण त्यांनी त्यांची भूमिका किंवा आमच्या कुटुंबाची भूमिका स्पष्ट केली. आज आम्ही सगळे इथं विद्या प्रतिष्ठानला आलोय. ही संस्था 53 वर्षापूर्वी पवार साहेबांनी स्थापन केली. त्याच्यात आदरणीय दादांनी पण खूप चांगलं काम केलंय. माझे काकी सुनेत्रा आदरणीय वहिनींनी पण चांगलं काम केलंय. मी इथं काम करत आलोय आणि संस्था ही चालली पाहिजे, पुढं गेली पाहिजे, सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान असतं आणि त्याच्यामुळं इथं भेटल्यावर आम्ही राजकारणावर चर्चा करत नाही, पण ही संस्था आपल्याला पुढं कशी नेता येईल त्याच्यावरच आमचं सगळं डिस्कशन असतं आणि आज पण तेच झालंय.
असं जरी असलं तरी आपण बघितलं की 10 तारखेला साखरपुड्याला संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र आपण पाहिलं. आज आपला वाढदिवस, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील, शुभेच्छा.
Thank you.
आणि आज मीटिंगला आल्यानंतर आपण काकींचा पाया पडून आशीर्वाद देखील घेतलेला आहे.
गळाभेट देखील झालेली आहे.
नाही, काकींनी बघा काय, मी लहान बाळ असल्यापासून ते माझे काकी आहे आणि 30-32 वर्ष आम्ही सगळे एकत्र होतो. राजकारणात असेल किंवा कुटुंब म्हणून असेल, एखादं वर्ष आमचं असं गेलं त्याच्यामुळं सगळंच संपतं या विचाराचा मी तरी नाही आहे आणि माझी काकी पण त्या विचाराचे ते नाही आहे. आणि त्याच्यामुळं काही तिथं झालं असेल काय म्हणतो पॉलिटिकल फील्डवर, तरी त्यांच्याबद्दल प्रेम आदर हे माझ्या मनात तरी कमी झालेलं नाही. आणि काकी असतील किंवा काका असतील, आजही ते माझे काकाच आहेत आणि त्यांचा पण मी आदर करतो आणि इथून पुढेही मी करत राहणार आहे एक कुटुंब म्हणून.
काल सुप्रियाताईंनी
काल सुप्रियाताई म्हणाल्या की राजकारण एका बाजूला आणि पवार कुटुंब एका बाजूला. जर दादांनी आणि साहेबांनी जर काही निर्णय घेतला तर माझी त्याला काय हरकत नाही, असं देखील ताई म्हणाल्या.
मग जर ताई तसं म्हणताय तर मग मी तर खूपच ज्युनियर आहे ना.
महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी
मग ते जे काय ठरवतील आम्ही तिथं त्यांच्या निर्णयाशी आम्ही सहमत असू.
बाबांशी आणि आईंशी या संदर्भात आपली काही चर्चा झाली का की बाबा आता झालं गेलं इलेक्शन बाजूला राहिलं, परंतु आता इथनं पुढं तरी
एकोपा
कार्यकर्त्यांनी एकोपा राहायला पाहिजे?
नाही नाही, माझी चर्चा झाली आहे, नेहमी होते की आपण सगळ्यांनी शेवटी काय म्हणतो इंग्लिशमध्ये म्हण आहे की there is a strength in unity. आणि राजकारणात जरी लोकांनी किंवा आपण दादांनी वेगळा निर्णय जरी घेतला असेल तरी ते माझे काका आहेत, पवार कुटुंबातले ते एक सदस्य आहेत, माझ्या वडिलांचे ते सख्खे भाऊ आहेत. आज सकाळीच मी काटेवाडीला गेलो, सकाळी मी माझ्या आजींना भेटलो, त्यांचा मी आशीर्वाद घेतला, आता पवार साहेबांचा आशीर्वाद घेतला, काकींचा आशीर्वाद घेतला. दुपारी तुम्ही सगळे आहात तिथं मी प्रतिभा आजींना पण मी भेटणार आहे. शेवटी वाढदिवस आहे आणि मला वाटतंय की राजकारण सगळ्याच गोष्टींमध्ये आणलं नाही पाहिजे. कुठंतरी आपण फॅमिली म्हणून वेगळं राहिलं पाहिजे. आणि फक्त हे आमचं कुटुंब नाही आहे, पण कुठलंही राजकीय कुटुंब जर तुम्ही बघाल, जेव्हा त्यांच्या घरात कुठला तरी कार्यक्रम असतो, मग ठाकरे असतील किंवा मुंडे कुटुंब असेल, जे कोण राजकारणात आहेत असे कुटुंब, जर एखाद्याचा साखरपुडा असेल किंवा लग्न असेल किंवा काहीतरी एका घरात कार्यक्रम असेल तर सगळे तिथं एकत्र येत आलेत आणि ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि तीच परंपरा आम्ही पण पुढं नेतोय.
दादा, तुम्ही ठाकरे कुटुंबाचा उल्लेख केला. ठाकरे कुटुंब एकत्र येणार अशी चर्चा आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत. काय तुम्हाला वाटतंय, पवार कुटुंब देखील एकत्र यावं असं तसेच?
नाही, आता आमचं कुटुंब म्हणून आम्ही एकत्रच आहोत असं मला वाटत नाही की कुटुंब आमचं वेगळं झालंय किंवा असं काय झालंय. ठीक आहे, राजकारणात कधीतरी आपले विचार बदलू शकतात, काही काही वेळेला परिस्थिती पण काही काही गोष्टी आपल्याला ते करायला भाग पाडते, पण कुटुंब म्हणून ते तुम्ही तोडू शकत नाही ना, शेवटी रक्ताचं नातं आहे.
ठाकरेंच्या मनोमिलनाने महायुती अस्वस्थ झालेले आहे.
राजकीय दृष्ट्या तुम्ही एकत्र येणार असं वाटतंय का?
शेलार यांनी मैत्री तोडली, शिंदेनी तर दरेगाव गाठले. म्हणजे महायुतीमध्ये ठाकरेंच्या मनोमिलनाने महायुतीमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे.
सॉरी, तुम्ही आधी काय म्हणाला तुम्ही?
शेलार यांनी मैत्री तोडली तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दरेगाव गाठले.
नाही, तो त्यांचा महायुतीचा प्रश्न असेल, पण अजून ते एकत्र आले पण नाही आहेत, फक्त चर्चा आहे. एकत्र आल्यावर किंवा जर एकत्र आले तेव्हा काय होईल ते बघायला आवडेल मला पण.
मुंबई जिंकण्यासाठी हा ठाकरे कुटुंबाचा खटाटोप म्हणावा.
नाही, असू शकतो. आता मी कसं सांगणार, शेवटी ते दोन मोठे नेते आहेत, ते त्यांच्या कुटुंबाचा प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे.
असं असू शकतं.
आमदार रोहित पवारांनी एक ट्विट केलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की ठाकरे कुटुंब एकत्रित आलं तर तो सुवर्णक्षण असेल आणि त्यासाठी इतर जे काही राजकीय कुटुंब आहेत त्या कुटुंबाने देखील एकत्रित यावं. एकंदरीत या सगळ्या ट्विटमधून पवार कुटुंबाने देखील एकत्रित यावं असं रोहित पवारांना वाटतंय.
हो, पण आता तुम्ही पण बघताय की पवार कुटुंब एकत्रच आहे. राजकारणात आपण एकत्र येऊ की नाही हा निर्णय पवार साहेबांचा आहे किंवा अजितदादांचा आहे. आम्ही सगळे ज्युनियर पडतो आणि आम्हाला तो निर्णय स्वीकारावा लागेल आणि आमची भूमिका नेहमी सकारात्मकच राहील जशी ती राहिलेली आहे. पण शेवटी जे साहेब ठरवतील, जे दादा ठरवतील ते आम्हाला 100% मान्य आहे.
आज आपला वाढदिवस.